Pratiksha's cooking Pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. Welcome back to my channel. Hello foodies, आज मी घेऊन आले एकदम झक्कास बटाटा पराठा रेसिपी. सॉफ्ट, मसालेदार आणि खूपच चविष्ट. घरचा गरमागरम बटाटा पराठा कोणाला आवडत नाही? आज मी घरच्या घरी तो अगदी परफेक्ट कसा करायचा ते तुम्हाला दाखवणार आहे. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, घरगुती साहित्यामध्येच तयार होते. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप संपूर्ण रेसिपी दाखवली आहे. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. तर चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण पीठ मळून घेणार आहोत. तुम्हाला जेवढे पीठ घ्यायचं असेल तेवढं तुम्ही घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला जेवढं पराठे बनवायचे असतील तेवढं तुम्ही पीठ घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. हळूहळू पाणी टाकून पिठाचा छान डो आपण बनवून घेणार आहोत. पीठ व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला घट्टसर किंवा एकदम सॉफ्ट मळायचं नाही, थोडं मीडियम आपण पीठ मळणार आहोत. जास्त तुम्ही कडक पीठ मळलं तर तुमचा पराठा तुटू शकतो आणि जास्त पीठ मऊ मळलं तर तुमचा पराठा लाटता येणार नाही, तो लाटण्याला चिटकून जाईल. म्हणून व्यवस्थित आपण मध्यम पीठ मळून घेऊया. जास्त पाणी घालू नका, हळूहळू पाणी घालून छान पिठाचा आपल्याला डो बनवून घ्यायचा आहे. थोडंसं तेल टाकणार आहोत आणि छान आपण पीठ पुन्हा मळून घेणार आहोत. तेल भरपूर टाकायचं आहे म्हणजे पीठ मस्त मळलं जाते आणि पिठाला तडे जाणार नाहीत. हे पीठ मळून साईडला ठेवूया. तोपर्यंत आपण जे स्टफिंग भरणार आहोत, म्हणजे पराठ्यामध्ये जी बटाट्याची भाजी भरणार आहोत ती बनवून घेऊया. त्याच्यासाठी आपल्याला अद्रक, लसूण, मिरची घ्यायची आहे. याची आपण छान पेस्ट बनवून घेणार आहोत. आणि कोथिंबीर घ्यायची आपल्याला. ही कोथिंबीर स्वच्छ धुवून आपण बारीक कापून घेणार आहोत. अशा प्रकारे छान मी पेस्ट बनवून घेतली आहे. तुम्हाला जेवढा तिखट पराठा हवा असेल तेवढा तुम्ही मिरच्या कमी जास्त करून घेऊ शकता. 3 शिट्ट्या देऊन मी बटाटी उकडून घेतली आहेत. ही बटाटी आपल्याला सोलून स्मॅश करून घ्यायची आहेत. अशा प्रकारे मी बटाटी स्मॅश करून घेतली आहेत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. कढई छान आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी आणि जिरं घालायचं आहे. छान आपण तडतडून घेणार आहोत.
मग जी आपण पेस्ट बनवलेली ती टाकायची आहे, तीसुद्धा छान आपण परतून घेणार आहोत. बऱ्याच लोकांची पराठा बनवायची पद्धत वेगळी असते, ते कच्चीच पेस्ट घालतात. कच्ची पेस्ट घातल्यामुळे त्याचा कच्चा वास पराठा खाताना येतो, असं होऊ नये म्हणून पेस्ट आपण छान स्टफिंग बनवून घेणार आहोत. पेस्टमध्ये आपल्याला हळद, हिंग आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. पुन्हा छान ही पेस्ट आपण परतून घेणार आहोत. पेस्ट परतताना फ्लेम मीडियम किंवा लो ठेवा, जेणेकरून पेस्ट परतून जाणार नाही. छान आपल्याला आतमधलं स्टफिंग बनवून घ्यायचं आहे. छान पेस्ट परतून झाल्यानंतर जे बटाटे आपण स्मॅश केली होती ती टाकायची आहेत. पुन्हा छान आपण एकजीव करून घेणार आहोत आणि कोथिंबीर टाकून छान आपण मिक्स करून घेणार आहोत. जास्त ही भाजी आपल्याला शिजवायची नाही आहे. छान मिक्स झाल्यानंतर फ्लेम आपण बंद करू शकता, म्हणजे गॅस आपल्याला बंद करायचा आहे. बघू शकता छान आपलं स्टफिंग तयार झालं आहे. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे हा पराठा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे. तर या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट आणि प्रेम द्या. छान आपला स्टफिंग तयार आहे. ही भाजी आपण थंड होण्यासाठी साईडला ठेवून घेणार आहोत. मी व्हिडिओच्या शेवटला, रेसिपीच्या शेवटला तुम्हाला काही चुका टाळायला सांगणार आहेत. त्या चुका टाळल्या तुम्ही तर तुमचा पराठा व्यवस्थित परफेक्ट होईल. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आता आपल्याला ज्याप्रमाणे आपण पुरण भरतो त्याप्रमाणे आपण स्टफिंग भरून घेणार आहोत. व्यवस्थित छान आपल्याला स्टफिंग भरून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही स्टफिंग भराल तेवढा तुमचा पराठा खूप स्वादिष्ट लागेल. पहिली तुम्हाला चूक टाळायची आहे ती म्हणजे पीठ खूप कडक मळणे. कडक पिठामुळे पराठा रोल करताना तुटतो. पीठ मऊ, लवचिक आणि चांगलं पाणी धरलेलं असावं. दुसरे आहे मसाला गरम आणि ओलसर ठेवणे. गरम किंवा पाणचट स्टफिंगमुळे पराठा फुटतो. स्टफिंग पूर्ण थंड झाल्यावर, कोडसर झाल्यावरच तुम्ही भरून घ्यायची आहे. हलक्या हाताने पराठा आपल्याला व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे. तिसरी चूक टाळायची आहे ती जास्त मसाला भरून घेणे. जास्त भरलं तर रोलिंग करताना मसाला बाहेर येतो, म्हणून आपल्याला मध्यम प्रमाणात स्टफिंग भरून घ्यायची आहे. चौथी चूक टाळायची ती म्हणजे तवा पुरेसा गरम नसणे. ज्या वेळेला आपण पराठा लाटतो त्यावेळेलाच तुम्ही एका साईडला तवा गरम करत ठेवा. कोमट तव्यावर पराठा टाकल्यास तो कठीण होतो. तवा चांगला गरम झाल्यावरच पराठा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी पराठा व्यवस्थित लाटून घेतला आहे, बघू शकता.
पाचवी चूक टाळायची आहे ती म्हणजे एका बाजूने जास्त शेकणे. एक बाजू जळते आणि दुसरी बाजू राहते, असं होऊ नये म्हणून समान आचेवर दोन्ही बाजू नीट फिरवत शेकून घ्यायचे आहेत. पराठा तव्यावर टाकल्यानंतर साईडने तेल सोडणार आहोत आपण. व्यवस्थित एक बाजू शिजल्यानंतर पलटून घेणार आहोत. सहावी चूक टाळायची ती म्हणजे तेल खूप जास्त टाकणे. तेल जास्त टाकल्यामुळे पराठा तेलकट आणि जड होतो, म्हणून काय करायचं आहे, कमी पण पर्याप्त तेल किंवा तूप वापरा. मी तेलाचा वापर केला आहे, तुम्हाला जर तूप बटर टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. एक बाजू शिजल्यानंतर छान पराठा आपण पलटून घेतला आहे. सातवी चूक टाळायची ती म्हणजे रोलिंग करताना जास्त जोर लावणे. खूप दाब दिल्यास मसाला बाहेर येतो. हळू आणि समतोल दाबाने रोल करा. म्हणजे पराठा लाटताना तुम्हाला हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. आठवी चूक टाळायची ती म्हणजे कडा नीट बंद न करणे. जेव्हा आपण त्याच्यामध्ये स्टफिंग भरतो तेव्हा व्यवस्थित कडा बंद करून घ्यायचे आहेत. याच्यामुळे स्टफिंग भरल्यावर कडा चांगल्या प्रेस करता. एक बाजू शिजल्यानंतर पराठा छान आपण पलटून घेतला आहे. पुन्हा थोडंसं तेल लावून व्यवस्थित पराठा आपल्याला दोन्ही बाजूने शिजवून घ्यायचा आहे. जर तुम्हीही पराठे बनवत असाल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. घरातल्या सगळ्यांचे आवडते असतात हे पराठे. स्वयंपाक म्हणजे माझ्यासाठी थेरपी आहे. कधी कधी सिंपल गोष्टीतच मस्त चव असते. हे करताना किचनमध्ये खूप छान सुगंध परततो. इथे बघा मस्त पराठा शिजला आहे, बघू शकता. आणि रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार हा पराठा. असा पराठा सगळ्यांनाच आवडतो. घरात गरमागरम सर्व केल्यावर मजा दुप्पट होते. किती झटपट आणि सोपा प्रोसेस आहे ना. तुम्हाला हा व्हिडिओ फन वाटत असेल तर लाईक करा. मला खूप मज्जा आली पराठा बनवताना, तुम्हालाही नक्की आवडेल. बघू शकता गरमागरम पराठा खाण्यासाठी तयार आहे. हा पराठा तुम्ही लोणी, सॉस किंवा दहीसोबत खा, खूप भारी लागतो. ही रेसिपी जरूर ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.